कर्क कनवाळू आहे. हे कर्केची आई असावी, बाप नसावा असं म्हणतात. पहिल्या स्थानी जर असेल ना कर्क, कर्केचा चंद्र, ही व्यक्ती कुणावरही बोट उगारू शकत नाही, मारणं लांब, म्हणजे बोट दाखवणंही तिला जमत नाही. टचकन डोळ्यात पाणी येणारी व्यक्ती असते. हे सिनेमा पाहताना देखील त्या चित्रपटाशी समरस होऊन एखादी व्यक्ती जर रडत असेल ना जोरात, ओळखून घ्यावं कर्केची. त्यांची सगळी एक्सप्रेशन्सच तशी असतात. किंवा तिथं विनोद झाला ना तर धाड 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 करून हसत सुटणार. किंवा त्या सिनेमा पाहिल्यानंतर एक महिन्या दोन महिन्यानंतर त्यातला एखादा प्रसंग आठवला तर हे रस्त्यातही हसतात. समजा लग्नात चंद्र आहे कर्केचा बाईच्या किंवा माणसाच्या, हां, या व्यक्तीला तिखट अजिबात प्रिय नाही. बरं, यांचं गोडवर खूप लालसा आहे का नाही, तर गोडवर गोड्यावरही मर्यादा आहे. हां, मिळालेत किंवा समूहानं पैज लागले म्हणून पंचवीस तीस गुलाबजाम खाल्लेत असं कधीच होत नाही. एक वाटी दोन वाटी गुलाबजाम बस, त्याच्यापेक्षा जास्त नाही. हे चवीनं खाणार, आणि यांचं नशीबही असतं, चवीनं खाणार त्याला देव देणार असं म्हणतात ना, तसं नशीब असतं. बऱ्याचशा गोष्टी यांच्या पदरात आपसूक येऊन पडतात. हे किंबहुना एखादी अशी जर चंद्राची व्यक्ती असेल ना, त्यांनी व्ही I am P म्हणून काढलेले प्रश्न असतील ना, तर त्या प्रश्नावरच पेपर विचार निघतो असं म्हणतात. सत्तर ते ऐंशी टक्के त्यांच्या अंदाजातले प्रश्न येतात. हीच रास ज्या वेळेला दुसऱ्या स्थानात जाते त्यावेळेला चिक्कू बनते. शक्यतो आपल्या पदराला खार न लावता जे काय करायचं ते. हां, एखाद्या गोष्टीत तुम्ही त्या व्यक्तीला मेहनत करायला सांगा, ती व्यक्ती मेहनत भरपूर कर, पण एक पन्नास पैसे टाक, नाही जमणार, पैसे नको मागू, पैसे नाहीत माझ्याकडे म्हणणार ती. खिशात पाचशे असतील, खर्च नाही करणार. या व्यक्ती सेव्हिंग करण्यात एक नंबर असतात. हे खूप साठवलंय खूप साठवलं का बरोबर न्यायचं का नाही, राहू दे, पुढची पिढी बघल काय करायचं ते, मी माझ्याकडनं नाही चुकीचं वागणार. ह्यांच्या आयुष्याच्या रूपरेषा आणि वागण्याच्या मर्यादा या दोन्ही गोष्टी मनापासून ठरलेल्या असतात आणि त्याच्या पुढं त्या एक पाऊलही टाकत नाहीत.
हे समजा ट्रिपला गेलो आहे, पंधरा वीस जण आहेत, जेंट्स लेडीज दोन्ही आहेत, एखाद्याने सांगितलं की बाबा नाही मी थम्सअपमध्ये रम भरून आणली, घेतो का एक घोट? नाही. उलट जे ते ज्यांनी ज्यांनी ते थम्सअप पिलं त्या सगळ्यांना बाजूला काढून चार चौघात झापतील. बायका आहेत ना आपल्याबरोबर, असं वागतात का? ही पद्धत आहे का? ही संस्कृती आहे का आपली? अशा व्यक्तीच्या म्हणून अशा व्यक्तीला रहस्यात कोणी सामील नाही करून घेत. कुठे कुठे याची तत्व दुखवली जातील आणि कुठे चिडल, आणि चिडलं की पहिल्यापासून सगळं काढल, सांगता येत नाही. कर्कचंद्र पण धनात दुसऱ्या स्थानी, तोच जर पराक्रमात गेला तर म्हणजे सेम मगाचंच उदाहरण, लोण्याच्या ना याचं कडवलेलं तूप, या व्यक्तीचा म्हणजे अशा प्रकारच्या व्यक्तीचा कुठल्याही आपण काय म्हणतो तिन्ही फोर्समध्ये उपयोग शून्य असतो. कारण हे पटकन डिसिजनच घेऊ शकत नाहीत कमांडिंग ऑर्डर्सचे. हे तुम्हीच विचार करा, समोरनं शत्रू पक्ष हल्ला करतोय, ते घोडदळ त्याचं येतंय आणि हे विचार करत बसलेत की नाही आता आपण ह्यांना मारायचं का, का मारायचं, त्यांनाही बायका पोरं असतील, त्यांचीही घरं असतील, मारण्यापेक्षा आपण काहीतरी चर्चेची तयारी दाखवली तर, आणि ते त्याचं डिस्कशन करतो पण तो माणूस येऊन तुमच्या तुम्हाला जिंकून जातो निघून, राज्य तुमचं घेऊन. त्यामुळे या माणसांचा तिथं उपयोग नसतो. पण या माणसांचा उपयोग कुठं असतो? किचनमध्ये ही माणसं खूप बहारदार असतात. तुम्ही जर या माणसाला सांगितलं ना एक शंभर माणसांचा स्वयंपाक करायचा, हे स्वतः जागच्या हलतील किती माहीत नाही, पण पाक अख्खा पाकशास्त्र त्यांनी घोळून पिलेलं असल्यामुळं प्रत्येकाला बसल्या जागेवर ऑर्डर देत ते शंभर माणसांचा स्वयंपाक आरामात बसतील, बनवतील की ज्यात एकशे पाच एकशे दहा माणसंही सहज जेवून जाऊन वाढप्यांचं जेवण बाजूला शिल्लक राहिलेलं असेल आणि सगळं जेवण चवदार झालेलं असेल, प्रत्येकाने आडवा हात मारलेला असेल. या माणसांचा अजून उपयोग म्हणला ना तर मॅनेजमेंट स्किलवर होतो. मॅनेजमेंट स्किलवर प्रत्येक ठिकाणी एक असा माणूस असावा लागतो की तो चारी बाजूनं स स नुसत्या सूचना करेल आणि त्यांच्या त्याच्या बोलण्यातनं किंवा सूचनेतनं आपल्याला त्याची प्लस मायनस त्या प्रोजेक्टचे प्लस मायनस गोष्टी कळू शकतात किंवा बांधू शकतो. तर अशा ठिकाणी ही व्यक्ती ओके. जनरल बाजारात क्लार्कगिरी करणारी माणसं यात सापडतात. <coughs> एखाद्याला चांगला क्लार्क म्हणून जर बक्षीस मिळालं, समजून घ्या की हा डिसिजन घेत नाही, हा फक्त फॉरवर्ड चांगला व्यवस्थित करू शकतो आणि वेळेत करतो.
हे अमुक अमुक काम आपल्या अखत्यारीत असलेल्या हे माझ्याकडं आलेली फाईल आपल्या कामाच्या संबंध निगडीत असल्यामुळे आपल्याकडे पाठवून देते असं म्हणून फॉरवर्ड करण्यात जी पटाईत असतात लोक, ती या ह्याच्यात चांगली मोडतात. हां, हा चंद्र तसा थोडा पराक्रमाशी पराक्रम स्थानाशी निगडीत येत असल्यामुळं क्वचित प्रसंगी हे डिसिजन घेऊन जिंकतानाही दिसतात. पण यांना लॉंगर ऑड्स म्हणता येईल. म्हणजे रेसच्या भाषेत कधीतरी जो जिंकतो त्याला लॉंगर ऑड म्हणतात आणि तो जिंकतो ती डरबी असते, तसं हे असतं. म्हणजे हे तिथून जिंकतात आणि तिथंच डरबी करतात. हां, हा चौथ्या स्थानात जर आला ना कर्केचा चंद्र, तर मूळ निसर्ग कुंडलीतलं निसर्गस्थान आणि तिथं आहे रमणारा चंद्र, ही व्यक्ती घरात पूर्ण रमते. म्हणजे ऑफिस टाईम सोडल्यास आणि जाण्या येण्याचा वेळ सोडल्यास जी व्यक्ती घरी कायम असते ना ती ते चौथ्या चंद्राची कर्क हे लक्षात घ्यायचं. यांना लहान मुलांना शिकवणं आवडत असतं, यांना घरात जाऊन स्वयंपाकाला बायकोला मदत करणं आवडत असतं. स्त्री असेल तर या दोन गोष्टी आयत्याच मिळालेल्या असतात, स्वभावजन्य असतात. पण यांना घर सोडून बाहेर पडायला फारसं आवडत नाही. कोणी म्हणलं आलं म्हणलं चल सिनेमाला जाऊ किंवा चल ग मैत्रिणी किटी पार्टीला जाऊ, या बायका किंवा हे पुरुष फारसे रमत नाहीत त्यात. हे काही ना काहीतरी घरकाम करून घरातल्या घरात डेव्हलपमेंट शोभावंत करणं हे त्यांना चांगलं जमतं. मग कुठंतरी नक्षीच करून एखाद्या भिंतीला लावतील, एखादी भिंत कोरी करतील, एखाद्या याच्यात स्वतः बनवून एखादं लाकूड बिकूड हे करून स्वयंपाकघराच्या तिथं स्टँड बनवतील. या गोष्टी या लोकांच्या अंडर येतात. हाताला चव असल्यामुळं आणि घर चांगलं बांधून ठेवण्याची कला असल्यामुळं जनरली असा माणूस किंवा अशी स्त्री जी असते ना त्यांचं घर भरलेलं असतं. आई वडील बहीण भाऊ त्यांच्या बायका त्यांची मुलं असं जर एकत्र नांदतं घर दिसलं आणि ती घर चा त्या घरात चालवणारा स्त्री किंवा पुरुष जर असेल ना, तुम्ही चेक करा त्या व्यक्तीच्या कुंडलीत चौथा चंद्र असतो, तोही कर्केचा. कारण बांधून ठेवणं त्यांना चांगलं जमतं. हाच चंद्र पाचव्या स्थानात गेला ना थोडासा उच्छृंखलपणा देतो. हे ही व्यक्ती यांच्या आपण काय म्हणतो अख्ख्या शैक्षणिक कारकिर्दीमध्ये जेवढी शिक्षणाकरता फेमस नसते तेवढ्याच एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज करता फेमस असते.
ही व्यक्ती खेळात नैपुण्य देते, कुठल्याही खेळात असो, मग ती एखादी जर बैठी असेल तर ती चेसमध्ये असेल, एखादा अभिनय करण्यामध्ये असेल, एखादा मुलगा किंवा मुलगी क्रिकेटमध्ये असेल, कुठल्याही असेल, मैदानी खेळात असेल, कुठ खेळ हा शब्द या व्यक्तीला चिकटलेला असतो. त्याचबरोबर आपण कसं ॲट्रॅक्टिव्ह दिसू याचं भान या चंद्राला असतं. हे खूप खर्च करणार नाही, खूप नटणार नाहीत, पण जे काय ठेवणीतलं मोजकं ठरलेले कपडे, ठरलेलं हे घालून येतील ना, त्यातनं ते एक वेगळेपण त्यांचं दिसत असतं कायम आणि ते ओळखू येतात तसे. हा चंद्र सहाव्या स्थानी गेला की त्या व्यक्तीला शत्रू भरपूर निर्माण होतात, कारण ही व्यक्ती नेहमी अचूकपणे योग्य ठिकाणी अयोग्य बोलणारी असते किंवा अगदी निरागसपणे त्या व्यक्तीला कळत नाही पण समोरच्या व्यक्तीचं वैगुण्य ही चार चौघात व्यक्ती बोलून जात असते. त्यामुळे या व्यक्तीला सहाव्या चंद्राला मित्र कमी शत्रू जास्त असतात. हां, शत्रू अहितचिंतक नसतात, म्हणजे त्या त्याचं वाईटच करायचं असं कुठल्याही शत्रूच्या डोक्यात नसतं, फक्त त्यांचं एकच असतं, नको बाबा हा निखारा पदार्थ बांधून कशाला घ्यायचा, चुकीच्या जागी चुकीचं बोलतो, अगदी ठरवून बोललाय का बोलतो, नकोच. म्हणून यांना मित्रमंडळी कमी असतात. पण हाच चंद्र पुढच्या सातव्या स्थानी गेला, आहा, हे ते काय लटपट लटपट तुझं चांदणं ग मोठ्या नखऱ्याचं, बोलणं ग मंजुळ मैनेचं, नारी ग, हे त्या चंद्राची गुण आहे. हा जनरली स्त्रियांच्यात जास्त शोभतो, पण जर पुरुष असेल ना तर त्या पुरुषातही एखादा स्त्रीत्वाचा गुण आहे हे आपल्याला लगेच चटकन ओळखता येतं. नाजूक नाव किंवा एक आपण ज्याला म्हणतो ना स्टायलिश चाल, आखीव रेखीव दिसणे, मधाळ बोलणे, हे या चंद्राचे गुणधर्म आहेत. ते त्या स्थानावर शोभतात जास्त चांगलं. जनरली या व्यक्ती अभिनय निपुण असतात. तसं अभिनय निपुण कोण नसतं ना, आपण सगळेजण अभिनयच करत असतो. जग हा एक रंगमंच हे शेक्सपियरने म्हणलेलं असतं, पण त्यातल्या त्यात पडद्यावर या व्यक्ती जास्त दिसतात. हाच चंद्र आठवा झाला ना की त्याच व्यक्ती पडद्या आड जातात.
म्हणजे नाटकाच्या भाषेत बोललो तर उत्कृष्ट नेपथ्यकार, उत्कृष्ट सजावटकार, उत्कृष्ट संगीत हे या लोकांकडं जातं. या आठव्या स्थानावर जर कर्केचा चंद्र असेल ना तर तो कानसेन बनवतो. कुठल्याही गोष्टीतलं मर्म ऐकून किंवा त्याच्यातलं अचूकपणे चुकीच्या गोष्टीचा वेध घेणं हे या चंद्राला चांगलं जमतं. यांचं लाईफ निर्वेद असतं. जनरली म्हणजे हे शंभर टक्के लागू पडतं अशातला भाग नाही, पण या लोकांना पाण्याशी संदर्भात असलेले आजार असू शकतात, कुठलेही असू शकतील ते. किंवा वारंवार पाणी पिण्या म्हणजे पाणी बदलल्यामुळं होणारे आजार देखील असतील ना ते या व्यक्तीला असू शकतात. एखाद्या सिटी टू सिटी फिरताना देखील जी व्यक्ती घरचं उकळलेलं पाणी आणते ना, समजून घ्यायचा हा चंद्र तिथं आहे.